नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं माझ्या Sparsh Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत. आमच्या गार्डनमध्ये झाडांची नासधूस कोण करतं तुम्हाला माहीत आहे का? घराच्या गार्डनमध्ये लावलेली फळांची झाडे असो, फुलांची झाडे असो, कोणतेही झाडे असो, ते खाऊन त्याची नासधूस करणारे हेच ते cute असे दिसणारे ससे. हे जितके गोंडस दिसतात ना तितकेच ते खोडकर असतात. दरवर्षी स्प्रिंगपासून अगदी समर संपेपर्यंत हे आमच्या गार्डनमधल्या सगळ्या झाडांची नासधूस करतात. म्हणून आम्ही सगळ्या फेन्सिंगला बारीक नेट लावून घेतली, तरी पण हे हुशार ससे या नेटच्या वरतून उडी मारून आत येतात. 2-3 दिवस कंटिन्यू ह्या जागेवर सस्याचा मुक्काम होता. जवळ जाऊन पाहिलं तर इथे त्याने पिल्ले देण्यासाठी जागा करून ठेवली होती. काल हा ससा आमच्या गार्डनमध्ये आला. त्याला पळवून लावलं तेव्हा समजलं की हा ससा नेमका कुठून आत येतो ते. मग त्या जागेवर अजून उंच नेट लावून घेतली. मग सस्याला बाहेर जायचा रस्ता सापडला नाही. त्याने बरेच प्रयत्न केले पण शेवटी तो असफलच राहिला. मग त्याने घराच्या दुसऱ्या बाजूला एक रस्ता शोधला आणि त्या दिशेने तो पळाला. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल पटकन त्याला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला subscribe करा. तोवर बाय बाय.